Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. भर चौकात गोळीबार,पुण्यात तरुणाची हत्या. चुलत भावाने अल्पवयीन मुलाची हत्या केल्याची घटना ताजी असतानाच पुणे आणखी एका हत्येने हादरले आहे. एका तरुणाची भर चौकात गोळ्या झाडून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात गुरुवारी रात्रीच्या सुमारास हा खून झाल्याची माहिती आहे. गोळीबाराची ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. नागेश सुभाष कराळे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. काय आहे नेमकं प्रकरण? पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चाकण पोलीस ठाणे हद्दीतील शेल पिंपळगाव येथे एका तरुणाची हत्या करण्यात आली. भर चौकात पिस्तुलातून 5 ते 6 गोळ्या झाडून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चार चाकी वाहनामधून आलेल्या 3 आरोपींनी नागेश कराळे यांच्यावर गोळ्या झाडल्या. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. नेमकं काय घडलं? गुरुवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास हा थरारक प्रकार घडला आहे. नागेश कराळे हे आपल्या वाहनात बसत असताना हे मारेकरी एका चारचाकी वाहनातून आले आणि त्यांनी नागेश कराळे यांच्यावर पिस्तूलमधून एकापाठोपाठ 4 ते 5 राऊंड फायर केले. गोळीबारात कराळेंचा जागीच मृत्यू झाला. जुन्या वादातून ही हत्या झाला असल्याचा प्राथमिक अंदाज चाकण पोलिसांनी लावला आहे. मात्र ही हत्या कोणी केली आणि त्यामागील कारण काय हे अद्याप अस्पष्टच आहे. गेल्या काही दिवसांपासून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पिस्तूलमधून गोळ्या झाडून हत्या करण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे थेट आयर्नमॅन पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.